Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा दागिना असा आहे जो बहुतांश महिला अगदी रोजच्या रोज वापरतात. मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये खूप डिझाईन्स मिळतात. पूर्वी फक्त त्यात वाटे असायच्या, पण आता मात्र वेगवेगळ्या डिझाईनचे पेंडेंट मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या किंवा ट्रेंडमध्ये असलेल्या मोती मंगळसूत्राचे नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे मोती पेंडेंटचे mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. त्यामुळे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं घ्यायचं असेल तर अशा मोत्याचे पेंडेंट असणाऱ्या शॉर्ट मंगळसूत्राची खरेदी करा. या मोती मंगळसूत्रामध्ये कितीतरी एकापेक्षा एक सुंदर प्रकारात मोत्याचे पेंडेंट तुम्हाला मिळू शकतं. थोडंसं हेवी लुक असणारं mangalsutra आवडत असेल तर अशा मंगळसूत्राचा तुम्ही विचार करू शकता. या मोत्याच्या मंगळसूत्रामध्ये अशा नाजूक सुंदर डिझाईन्स खूप छान आणि मॉडर्न दिसतात. या डिझाईन्स एवढ्या सुंदर आहेत की ती तुम्ही साडीसोबत, ड्रेससोबत, वेस्टर्न कपड्यांवरही घालू शकता. दोन लेअर असणारं मोत्याचं मंगळसूत्रही दिसायला खूपच सुंदर दिसतं. असे mangalsutra तुमच्या गळ्याचे सौंदर्य अधिक वाढवतात. कुंदन आणि मोती यांनी सजवलेले फ्लोरल कुंदन मोती पेंडेंट असणारं हे mangalsutra एवढं खास आहे की बघता क्षणी कोणालाही आवडू शकतं. सुपर क्लासी लुक देणारे चांदीचे मोती mangalsutra ही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सिल्वरमध्येही असे फॅन्सी mangalsutra तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तसेच पारंपरिक डोरलं पॅटर्नमध्येही सध्या अशा न्यू डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक काठपदर, पैठणी, नऊवार साडीवर असे mangalsutra तुम्ही घालू शकता. पारंपरिक लुक जेव्हा तुम्ही करता तेव्हा असे पारंपरिक mangalsutra घातले तर पारंपरिक साड्यातील लुक खूपच उठावदार आणि सुंदर दिसतो आणि लुक आणखीन खुलून येतो. जर तुम्हाला मॉडर्न टचचे mangalsutra घालायला आवडत असतील तर लाईन पोत विथ वाटी पेंडेंट असलेले हे मोती mangalsutra तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. पारंपरिक आणि मॉडर्न अशा कोणत्याही लुकसाठी तुम्ही हे mangalsutra पेअर करू शकता. नेहमीपेक्षा युनिक आणि खास डिझाईन असलेले असे मोरपंख मोती पेंडेंटचे मंगळसूत्रही खूप सध्या डिमांडिंग आहेत. हे mangalsutra ग्रेसफुल आणि स्टनिंग दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय आकर्षक आणि निवडक अशा डिझाईन्स मी मोती मंगळसूत्राच्या दाखवलेल्या आहेत, ज्या घातल्यानंतर तुम्ही छानच दिसणार आहात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.